नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावामध्ये रोहन बोंबे नावाच्या एका तेरा वर्षीय शेतकरी कुटुंबातील मुलाचा, खरं तर खूप चुनचुनीत आणि हुशार असलेल्या या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूच्या नंतर संतप्त झालेल्या आंबेगाव, जुन्नर, शिरूर, खेड तालुक्यातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी मंचरजवळील बोरवाडी या ठिकाणी असलेल्या नंदी चौकामध्ये पुणे नाशिक महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं आणि या रास्ता रोको आंदोलनामध्ये त्या ठिकाणी अनेक जणांनी सहभाग घेतला. खरं तर अनेक आक्रमक प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिसून आल्या. शेतकऱ्यांचा रुद्रावतार त्या ठिकाणी दिसून आला. अनेक नेते मंडळी असतील त्यांनी येण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं होतं. परंतु याच आंदोलनामध्ये या आंदोलनाला काही लोकांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला असा विरोधकांचा सुद्धा आरोप आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुका शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय दादाभाऊ थोरात आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर बिबट्याच्या हल्ल्यांचं प्रकरण हे सध्या जास्तच वाढत चाललंय. जुन्नर असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, खेड असेल, शेजारी नगर असेल, या भागांमध्ये बिबट्यांच्या हल्ल्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच चाललंय. त्यामुळे कुठेतरी बिबट्याचा हा जो प्रश्न आहे तो चिंतेचा विषय बनलाय. माझ्यासोबत दादाभाऊ आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. भाऊ, आपलं एल डी टी व्ही मराठीमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
खरं तर बिबट्याचं हे जे प्रकरण वाढत चाललेलं आहे, रोहन बोंबेवरती हल्ला झाला, त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला, त्याच्यानंतर रास्ता रोको आंदोलन झालं, तिथे गालबोट लागण्याचा प्रयत्न झाला, तिथे काहीतरी बाचाबाची सुद्धा झालेली, नेमकं काय घडलं होतं?
खरं तर सांगायचं असं की सीमेवर जो <clears throat> सैनिक देशाचं रक्षण करत असतो तो डोळ्यामध्ये तेल घालून रक्षण करत असतो. आज अशी परिस्थिती आहे का त्या चारही तालुक्यामध्ये, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्या बिबट्याचं एवढी दहशत माजलेली आहे. आज शेतकऱ्यांना शेतात काम करत असताना अतिशय भीतीच्या वातावरणामध्ये काम करावं लागतंय. गेल्या वीस दिवसामध्ये तीन घटना घडल्या आणि तीन जीवांचा बळी या बिबट्याने घेतला. खरं तर निकम साहेबांच्या माध्यमातून भरपूर असं आंदोलनं करण्यात आली. शिरूर तालुक्यामध्ये पंचतळ्यावर, त्याच्यानंतर रोडेवाडी फाटा या ठिकाणी सुद्धा आंदोलनं झाली, परंतु सरकारला काही याची जाग आली नाही आणि म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं आणि नंदी चौकामध्ये मोठं आंदोलन छेडायचं आम्ही ठरवलं आणि त्यानिमित्तानं आम्ही काल आंदोलन छेडलं. भरपूर असं लोकांनी आक्रोश दाखवला आणि खरं तर भीतीच्या छायेमध्ये संपूर्ण शेतकरी वावरत असतोय. आज शेतक शेतात काम करत असताना एवढं भीती या बिबट्याची संपूर्ण परिसरामध्ये आहे, तर याबद्दल सरकारला, केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला जाग यावी. त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी काही त्याची पु पुरेशी दखल घेतलेली नाही आणि म्हणून आम्ही या काल आंदोलन छेडलं आणि अतिशय जवळजवळ पंधरा ते सोळा तास आम्ही <clears throat> आंदोलनामध्ये दिवसभर आणि रात्रीचे दोन वाजेपर्यंत आम्ही रास्ता रोको केला आणि लोकांचा आक्रोश त्यावेळेस सर्व जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती, अतिशय आक्रोश करत होती. जन जनतेचे, शेतकऱ्यांची तळमळ संप सर्वांना दिसत होती की शेतामध्ये काम करायचं की घरातच बसायचं, मुलांना शाळेत पाठवायचं की घरी ठेवायचं. मुलांना शाळेत पाठवायचं तर बिबट्याच्या भीतीपोटी या शेत शेतकऱ्यांना जगावं कसं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून आम्ही आंदोलन छेडलं आणि अतिशय त्याचा प्रतिसाद चांगला आला. खरं तर निकम साहेब म्हणजे ना पद, ना प्रतिष्ठा, ना सत्ता, ना पैसा, पण अहोरात्र जनतेसाठी पायाला भिंगरी बांधून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा हा माणूस आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे आणि खरोखर त्यां त्यांचं काम वाखाणण्याजोगं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे आंदोलन त्यांच्या माध्यमातून छेडण्यात आलं. ते त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा चांगला प्रतिसाद सगळ्यांचा भेटला. त्यामध्ये सुरेश बोरा असतील, राजाभाऊ बानखे बानखेले असतील, बाळासाहेब बानखेले असतील, अनेक नेते होते. सर्वांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आंदोलनाला सहकार्य केलं. सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो.
भाऊ, तुम्ही म्हणतायत की निकम साहेबांचं तुम्ही नाव घेतलं म्हणून तुम्हाला विचारतो आहे, देवदत्त निकम जे आहेत ते केवळ स्टंटबाजी करतात प्रसिद्धीसाठी आणि राजकीय पोळी भाजून भाजण्यासाठी ते अशा पद्धतीच्या आंदोलनाचं आयोजन करतात किंवा तिथं नेतृत्व करतात असा विरोधकांकडून आरोप होतोय.
स्टंटबाजी रोज कोणी करत नाही. रोज कोणाला काही कामधंदे नाहीत का? स्टंटबाजी करण्यापुरता तो विषय असतो का? आणि हा जो आक्रोश होता हा स्टंटबाजी करण्याचा नव्हता. आज पंचतळ्यावर, रोडेवाडी फाट्यावर इथे आंदोलन झालं, ते स्टंटबाजी करण्यासाठी नाही. ज्या जनतेसाठी त्यांनी त्या जनतेच्या म्हणजे एवढा आक्रोश त्यांना त्यांनी स्पेस केलं, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जनतेच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी असतात आणि याचंच जनतेने त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे आणि म्हणून यांना त्या वेगळा असा काहीतरी भास होतोय.
पण हे जे आंदोलन होत असताना ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे आंबेगाव तालुक्याच्या महिला अध्यक्ष की युवती अध्यक्षा युवती की महिला अध्यक्षा, काय पद्धत?
महिला अध्यक्ष.
महिला अध्यक्षा. तर त्यांचं तिथे भाषण सुरू असताना, मनोगत अस सुरू असताना तिथे काहीतरी गोंधळ निर्माण झाला होता. तर का तो गोंधळ निर्माण झाला?
हे बघा, खरं तर गोंधळ निर्माण झालेला नव्हता, शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू होतं. पूजाताई वळसे तालुक्याच्या महिला अध्यक्ष आहेत, त्या भाषण करत होत्या, बोलत होत्या आणि बोलत असताना मला सांगा, जे काही तुमचं आमचं प्रत्येकाचं जे गाऱ्हाणं आहे ते आपण कोणापुढे मांडणार? जो तालुक्याचा प्रतिनिधी आहे त्याच्या पुढेच मांडणार ना. मग त्यांच्या त्यांना विचार प्रश्न विचारत होती, जनता विचारत होती, सर्वच विचारत होती, पूजाताई विचारत होती. आणि मग प्रश्न विचारणं साहजिकच आहे, विचारणारच ना कोणी पण, मग त्याच्यात काय असं गैर नव्हतंच.
खरं तर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा आंबेगाव तालुक्याचा युवक युवती मेळावा शिवगिरी कार्यालयात संपन्न झाला आणि तिथे वळसे पाटील साहेब आपलं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी असं म्हटलं होतं की हे आंदोलनं वगैरे करून काही प्रश्न सुटत नसतात, त्याच्यासाठी मीटिंग घ्यावी लागते, वरिष्ठांसोबत चर्चा करावा लागतात, व्यवस्थित कार्यवाही वगैरे करावी लागते, अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी विधान केलेलं होतं. आणि त्याचं निकम साहेबांनी तिथे क्लिप वाजवून दाखवली.
हे बघा, गेली तीस ते बत्तीस वर्ष आम्ही त्यांच्याबरोबरच होतो, परंतु आज एवढे दिवस मंत्रिपद असताना, सगळे सत्ता असताना मग या संदर्भात त्यांनी ठोस भूमिका का घेतली नाही? का आता आम्हाला आंदोलन करायची वेळ आली? आज बावन्न ते पंचावन्न लोकांचं बळी गेले. हे अगोदरच ह्या गोष्टी घडल्या असत्या, अगोदरच याला जर वळण दिलं असतं तर हा ह्या गोष्टी घडण्याचा वेळच येत नव्हती.
पण वळसे पाटील साहेबांना तर या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते समजलं जातं. त्यांनी पाणी आणलं, रस्ते केले, बऱ्याच जणांकडून बोललं जातं, तरी म्हणतात की विरोधक आमच्यावरती नको ते टीका टिप्पणी किंवा आरोप करतायत.
हे बघा, जे आहे ते आहे. त्यांनी विकास केला त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु विकासाला सगळं श्रेय आम्ही आम्ही सांगतो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यम माध्यमातूनच हा विकासाला आपल्याला आणि त्यांच्या माध्यमातून सहकार्य झालेलं आहे.
खरं तर हे जे ब आंदोलन म्हणा किंवा सत्ताधारी आणि विरोधक म्हणा, हे आंबेगाव तालुक्यामध्ये पुढच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे राजकीय स्टेटमेंट करतायत, एकमेकाला कैचित पकडण्याचा प्रयत्न करतायत की खरंच या पॉलिटिकल लीडरला तळमळ आहे समाजसेवा करण्याची किंवा प्रश्न सोडवण्याची?
आत्ता हे इलेक्शन किंवा इलेक्शनचा हा पिरियड आहे, गोष्ट बरोबर आहे, परंतु गेली बारा महिने चोवीस तास हा माणूस समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो. जिथं ना तिथं कुठं आडी अडचणी असतील त्यांना मदतीसाठी कायम उभा असतो.
खरं तर भाऊ, जे आंदोलन झालं नंदी चौक या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरती, तिथे त्या आंदोलनाला गालबोट लागण्याचा सुद्धा प्रयत्न झाला, तिथे गदारोळ झाला, पोलिसांना मध्यस्थी त्या ठिकाणी करावी लागली. नेमकं काय घडलं होतं आणि काय सांगाल तुम्ही, कारण त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी होतात.
हे बघा, आंदोलन हे मगाशी सांगितलं शांततेच्याच मार्गाने चाललं होतं. लोक कुणी चुकीच्या मार्गाने वागत नव्हतं. आता पूजाताई बोलायला उठल्यानंतर भाष त्या बोलत होत्या, त्यांचा भाषणामध्ये त्या बोल बोलत होत्या की बुवा ज्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर जनता जो जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाच विचारणार ना. आणि त्यावरून जे काही समजा त्यांच्या गटाचे काही कार्यकर्ते आंदोलनामध्ये बसलेले होते, परंतु त्यांनी इथं राजकारण करायचं नाही, इथं असंच नाही तसंच नाही, आणि त्यांनी त्या आंदोलनाला गालबोट लावलं. खरं तर हे बगलबच्चे आहेत ना, ह्या गोष्टी जनता लोकप्रतिनिधी आहेत ना, आदरणीय वळसे पाटील साहेब त्यांना विचारत होती. आज हे मलिदा गँगमधले ही मंडळी यांना मिरची लागायचं कारणच नव्हतं. यांनी तिथं येऊन गदारोळ करायचंच काही कारण नव्हतं. या मंडळींनी हे आंदोलन कसं चिघळवता येईल यासाठी त्यांनी मनातून प्रयत्न केले आणि आंदोलनाला त्यांनी गालबोट लावला, आम्ही गालबोट लावलेलं नाही. त्यांनी तिथे येऊन गोंधळ घातला, आमचा त्या गोंधळ घालण्याचा काही रोल नाही. आम्ही शांततेच्याच मार्गाने आंदोलन करत होतो.